बाह पर समुद्र की नाह पर जो सहस बाह पर राम राज है.
जोरदार टाळ्या. या सोहळ्याला खुद्द छत्रपती शिवरायांचं आगमन झालेलं आहे.
सावित्री आऊसाहेब,
चप्पल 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 चप्पल. लाईव्ह हो, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अंक, या असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही.
काय मिळणार?
स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता. त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस बस झालं तुझं हे ढोंग.
आता मला हे वरती घ्यावं लागतंय.
एवढी नियत तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांध कुत्ते सोडले नसतेस तू.
वासनांध कुत्ते
वासनांध कुत्ते.
म्हणजे? सावित्री अक्का, काय झालंय?
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल बोल राजा, कुठे गेली आहे तुझी ती नीतिमत्ता आता? कुठे गेली आहे?
आऊसाहेब, भवानी आई, हे हे काय घडलं? सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावस. काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला. सखोजीराव, हरामखोर!
महाराज, सावित्रीबाई तशी आपले शत्रूच आहे. त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या स्वत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही. तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजे, राजे, एक डाव माफी द्या. या माफीसाठी हवं तवर रगत सांडू आम्ही राजे.
रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हाताने शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इभ्रत मोठी असते. तीच इभ्रत तू सोडलीस सखोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राजे.
हंबीरराव,
जी राजे.
तापलेल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी डोळे काढा, आत्ताच्या आत्ता.
राजा.
ज्या नजरेनं परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या.
राजे.
आणि.
त्यानंतरही त्याला तैसाच तडफडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कोठडीत. सडू द्या जन्म तो.
राजा नाही, राजा नाही, माफी माफी करा एकदा राजा, माफी करा.
घेऊन जा याला.
राजा माफी.
राज राज एवढी कठोर सजा? होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना. मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, या मराठी मातीतल्या हरेक लेकीबाळीचा आहे.
चप्पल दाखवू नका, चप्पल दाखवू नका, देवी समोर चप्पल दाखवले फेल दिसतो तर कळलं पाहिजे त्यांना.
अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो रजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या, राजे न्याय द्या.
महाराज म्हणून आपण पळतोय, समोर देवी आहे ना. तर मी बरं वर करतोय मी.
आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हाच शिरस्ता शिवशाहीचा.
कशी असणार महाराजांच्या? अरे तुम्ही देवा देवीच्या दरबारात येत आहे, त्यांना समोर देव आहे ना.
जोरदार टाळ्या. खरोखर राजे,
छत्रपती शिवाजी महाराज की
हो, सूर्यनारायण जर उगवले नसते, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आम्हाला आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आम्हाला आकाशाचा रंग समजला नसता. राजे, राजे तुम्ही जन्माला नसतात तर आम्हाला हा हिंदू हिंदू स्वराज्य, हा हिंदू धर्म समजला नसता. राजे तुम्ही होतात म्हणून वाचले आमच्या आया बहिणींचे कपाळ, तुम्ही होतात म्हणून वाचले आमच्या आया बहिणींचे कपाळ. हो ब्राह्मण प्रतिपादक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज शिवछत्रपती शिव शिवाजी महाराज की जय. भवानी
शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
ए काय जो संघाचं त्याला सांगायचं नाही, हा मी त्यांना बंद करतो.